शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आत्ता जे लोडिंग चालले बुटकी लोटन नारळ, जे शाळेसाठी आपल्याला 400-450 मिली पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणाऱ्या जाती. नारळ लागल्यापासून अगदी आपल्याला 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू. आणि आजचं लोडिंग चाललं आहे हे श्री सूर्यकांत नवले, कोल्हापूर झांजर्डी संभाजीनगर एरियामध्ये येतं. आता ही जी ऑर्डर आहे ही त्यांचे सासरे जे पवारसाहेब पोलीस अधिकारी, परवाच आपण जे व्हिडिओ बघितला की त्यांच्या बागेत आता नारळ लागलेले आहेत 2.5 वर्षामध्ये. सरांनी परत रोपं घेतली, त्याचबरोबर ती बाग पाहून त्यांच्या जावाईने पण रोपं घेतलेले आहेत. संभाजीनगरचे जावाई जे आहेत पवारसाहेब जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्या जावाईनी रोपं घेतलेले आहेत. आता आजचं जे लोडिंग चाललं आहे हे 5 जून 2025चा व्हिडिओ आहे. मलेशियन डॉर्फ नारळ, जो नारळ 400 मिली ते 450 मिली पाणी आणि खोबऱ्यासाठी 2 in 1 वापरात येणारी जात. आता नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होतं. वार्षिक उत्पादन एका झाडाला 350 ते 450, क्रॉस पॉलिनेशन जात आहे. त्यामुळं रोपाची जी वाढ आहे किंवा फळधारणा ही जी आपल्याला 100% गॅरंटी येते. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता नारळ जर म्हटलं तरी बुटकी लोटनची जात आहे. ही जी रोपं असतानाच कुज्जे असतात आणि सरासरी जमिनीपासून एकच फुटावर फळधारणा चालू होते. कमी उंचीची असल्यामुळं याचं वैशिष्ट्य म्हणजे नारळाची साईज चांगली येते. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, रोपं बुकिंगनंतर घरपोच महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 375 रुपयाला रोप हे घरपोच येते. आता रोपं आल्यानंतर आपण एक 8 दिवस ठेवायचे आहेत, 3चा पट्टा लावून झाडाखाली आणि रोज पाणी मारून 8-10 दिवसानंतर ज्यावेळी वातावरणात आपल्या चरबट होतील त्यावेळी लागवड करायची आहे. अशा प्रकारचं नियोजन केल्यानंतर बुकिंगनंतर आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानाला बिल मिळेल. खात्रीची रोपाबरोबरच सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता महाराष्ट्रात जे आपल्या बागा लागलेल्या आहेत त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये RD Patil Sarwade गाव आहे. त्याचबरोबर दुसरं जे गाव आहे जालन्यामधील बाण पाटील परतूरचे, रोहिलागडमध्ये सतीश होलगे पाटील, त्याचबरोबर वाईमध्ये सुकोंडे काका, चाकण एरियामध्ये वडगावमध्ये शिर्केसाहेब म्हणून आहेत. असे शेतकरी बंधूंनी जे नारळ बागा लावलेले आहेत, आता नारळ चालू झालेले आहेत. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नारळ शेती जर म्हणलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो, त्याचबरोबर रोप लावल्यापासून आपल्याला अगदी 2.5 ते 3 वर्षामध्ये उत्पादन चालू, वार्षिक उत्पादन एका झाडाला 350 ते 450 नारळ.
त्याचबरोबर नारळ शेतीची लागवड आपण 15 बाय 15वरती केल्यानंतर आपल्याला आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर नारळामध्ये आयुष्यमान 50 वर्षे असल्यामुळं नारळ शेती ही शेतकरी बंधूंना शारपड, खारपड, दलदलीयुक्त जमिनीमध्ये घेता येते. त्याचबरोबर नारळ शेती आज जी नारळ पाण्यासाठी जे आपल्याला बाजारमध्ये जी नारळाची किंमत आहे ती सरासरी जाग्यावरती शेतकरी बंधूंना 25 रुपयानं ते नारळ विकला जातो आणि एका झाडापासून आपल्याला 350 ते 450 नारळ मिळतात. अशा प्रकारचं आपण जर नियोजन केलं नारळ शेतीचं तर शारपळ, खारपड, दलदलीयुक्त जमिनीमध्ये नारळ आपल्याला उत्पादन चांगलं येणार. त्याचबरोबर आता ही बुटकी लोटनची जात आहे, कमी उंचीवरतीची जी पानं फाटलेली आहेत बघू शकतो आपण. आता ही बुटकी जात असल्यामुळं ज्यावेळी नारळाची पानं फाटतात त्यावेळी झाडाची ग्रोथ होत असते. क्रॉस पॉलिनेशन आहे, सरळ बनवलेले रोप आहेत, बघू शकतो आपण. अशा प्रकारचा लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.